नमस्कार, मी Anand Pimpalkar Anandi Vastuमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आजची टीप आहे वास्तुपुरुष आणि वास्तुशांती. आपल्या नवीन घराची वास्तुशांती योग्य मुहूर्तावर करणं गरजेचं आहे. वास्तुशांती न करता वास्तूत राहणं म्हणजे वास्तूत अशांतता नांदणं होय. ज्या घरात आपल्याला वास करायचा आहे त्याची वास्तुशांती ही योग्य मुहूर्तावर करणं आवश्यक आहे. जसं माणसाचं शरीर आहे तशीच वा वास्तू ही एक देह असलेली वास्तुपुरुषाची संकल्पना आहे. त्याप्रमाणे मूलभूत फर्निचर, रंगरंगोटी इत्यादी गोष्टी झाल्यानंतर वायरिंग, पाण्याचे कनेक्शन, स्वयंपाककट्टा हे जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत वास्तुशांती करणं योग्य नाही. वास्तुशांती झाल्यानंतर भिंतीवरती ठोकाठोकी करणे, खणणे वगैरे इतर कामं वास्तुशांतीपूर्वीच करून घ्यावीत. वास्तूवर झालेल्या सर्व प्रकारच्या आघाताचे दोष हे वास्तुशांतीने नष्ट होत असतात. आग्नेयेस वास्तुपुरुष निक्षेपित करताना तो पालथा घालावा. खड्ड्याच्या ईशान्येला डोकं आणि नैऋत्येला पाय करावेत. वास्तुपुरुष निक्षेपानंतर त्यास नैवेद्य व पायस म्हणजे दही भाताचे बलिदान द्यावे.